आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त उद्या नागपूर मनपाद्वारे शहरातील विविध वारसा स्थळांची सफाई करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उद्या सकाळी आठ वाजता कस्तुरचंद पार्क इथं आयोजित श्रमदान कार्यक्रमात उपस्थित राहणार असून यावेळी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहतील. दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणूनही साजरा केला जातो. स्वच्छ, सुंदर, स्वस्त शहरासह हरित नागपूर साकारण्यासाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या स्वच्छता दूतांनी एकापेक्षा एक सरस आणि सुमधुर गाण्यांची प्रस्तुती करीत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कर्मचाऱ्यांसाठी मनपाद्वारे आयोजित मन की सफाई स्वच्छता संघ मन का उत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक सूचनानुसार एक जुलैपासून बंद झालेलं पर्यटन आता पावसाळी सुट्ट्यानंतर पुन्हा सुरू होत आहे. उद्यापासून ताडोबाचे सर्व दरवाजे उघडण्यात येणार असून यंदा मान्सून पर्यटनाला संपूर्ण मोसमात बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आहे. एक मार्च ते तीस जून या चार महिन्यांच्या कालावधीत कोर आणि बफर मिळून सुमारे पंच्याऐंशी हजाराहून अधिक पर्यटकांनी हजेरी लावली होती. अमरावती जिल्ह्यातील सेमाडोह इथं नुकत्याच झालेल्या अपघातानंतर मेळघाटातील अपघातांचा मुद्दा गांभीर्यानं समोर आला आहे. यावर तातडीनं उपाययोजना करण्यासाठी त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण, संरक्षण कठडे उभारणं आणि परिवह परिवहन मंडळाच्या बसेसच्या फेऱ्या तातडीनं वाढवाव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिल्या आहेत. पूरग्रस्त चौदा राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारने आज जारी केला. त्यापैकी सर्वाधिक हिस्सा म्हणून महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये मिळणार आहे. राज्य आपत्ती निवारण प्रतिसाद निधीतला केंद्र सरकारचा वाटा आणि याच निधीतला आगाहप्ता म्हणून हा निधी दिला जातोय. यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे या राज्यांमध्ये नुकसान झालं होतं. यावर्षी आतापर्यंत एकवीस राज्यांना एकूण चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. यंदाच्या हंगामात राज्यात एकशे सव्वीस टक्के पाऊस पडला. सामान्यांपेक्षा जास्त पाऊस पडेल हा विभाग हवामान विभागाचा अंदाज खरा ठरल्याची माहिती हवामान विभागाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली आहे. हिंगोलीमध्ये सरासरीपेक्षा पस्तीस टक्के कमी तर अमरावतीमध्ये दोन टक्के कमी पाऊस झाला. यंदाच्या पावसाळ्यात सरासरीपेक्षा सुमारे दोनशे अठ्ठावन्न मिलीमीटर अधिक पावसाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.